आत्ताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. अकोले तालुक्यातील निळवंडे कॅनॉलग्रस्त शेतकऱ्यांची औरंगाबाद गोदावरी पाटबंधारे कार्यालयात बैठक संपन्न झालेली आहे. आमदार वैभव पिचड यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक संपन्न झालेली आहे. अकोले तालुक्यातील शेकडो शेतकरी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. अधिक माहिती देण्यासाठी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले फोन लाईनवरून जोडले आहेत. भाऊ, सविस्तर काय माहिती याबाबत?
आजची बैठक अकोले तालुक्यातील कॅनॉलग्रस्त शेतकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम नेतेगण आज उपस्थित होते. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर कहारकर साहेब यांच्या कार्यालयामध्ये सभागृहात मीटिंग संपन्न झाली. तालुक्यातून जवळजवळ शंभराच्या पुढे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रामुख्यानं पहिली चर्चा झाली ती निळवंड्याचे दोनही कॅनॉल जे आता करू पाहतायत तर ते कॅनॉल ओपन कॅनॉल होऊ नये तर ते बंदिस्त कॅनॉल व्हावे ही पहिली मागणी होती. त्या मागणीच्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. शासना पाटबंधारे खात्याचं असं मत आहे की आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवला आहे, टेक्निकली प्रॉब्लेम नाही, पण आर्थिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मात्र त्याच्यामध्ये शासन मान्यता देण्याच्या मनस्थितीत नाही. त्यावर सविस्तर चर्चा होऊन शासनाबरोबर मीटिंग करण्याचा निर्णय करण्यात आला आहे आणि तोपर्यंत कोणत्याही स्थितीमध्ये अकोले तालुक्यात ओपन कॅनॉल संदर्भामध्ये खोदाईचं काम पूर्णपणे बंद करावं ही मागणी होती, ती आज मान्य करण्यात आलेली आहे. त्यानंतर भंडारदऱ्याचं जे पाणी आपण प्रवरा नदीच्या पाटपाण्याच्या फेरवाटपा संदर्भातली चळवळ करून मिळवलंय, त्या ज्या पाणी परवानग्या आहेत त्या पाणी परवानग्या स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे मिळवलेल्या पाणी परवानग्या आहेत, त्याचा निळवंड्याशी संबंध नाही. त्यामुळे भंडारदऱ्याच्या मिळालेल्या पाणी परवानग्या किंवा अकरा टक्के जो काही पाण्याचा हक्क आपण मिळवला आहे तो अबाधित असला पाहिजे, त्याचा संबंध निळवंड्याशी येता उपयोगाचा नाही. तो शब्द आज आम्ही त्यांच्याकडनं सुस्पष्टपणे करून घेतला आहे की निळवंड्याचं लाभक्षेत्र आणि भंडारदऱ्याचं लाभक्षेत्र कॉमन असलं तरीही सुद्धा भंडारदऱ्याच्या बारमाही पाणी परवानग्या लॅप्स होणार नाहीत, त्या आम्हाला जशाच्या तशा मिळतील आणि निळवंड्याला किती पाणी परवानग्या मिळतील आणि गावनिहाय आम्हाला सन्माननीय शेतकऱ्यांची यादी द्यावी आणि त्या यादीनुसार त्या परवानग्या आम्हाला द्याव्या की इतक्या परवानग्या मिळतील. त्याशिवाय जे काही उपसा जलसिंचन योजना आहेत ज्या पाणलोटातल्या आहेत, पाणलोटातल्या उपसा जलसिंचन योजना, आदिवासी भागातल्या उपसा जलसिंचन योजना योजना पूर्ण झाल्यात पण कार्यान्वित नाही, त्या सगळ्या योजना कार्यान्वित कराव्यात आणि विजेचं बिल ऐंशी टक्के पाटबंधारे खात्यानं आणि वीस टक्के संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांनी भरावं, याच्यावर पण आज सविस्तर चर्चा झाली. त्याशिवाय इतर जे प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नावर चर्चा सुसंपन्न झाली. पण अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय हा जलसंपदाचे माननीय मंत्री महोदय किंवा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या समवेत होईल आणि त्यासाठीची मीटिंग ही माननीय एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर जलसंपदा पाटबंधारे विभाग यांनी ती मीटिंग कॉर्डिनेट करावी अशी चर्चा झाली. शिवाय म्हाळादेवीचा जो काही ॲक्विडेट आहे, जलसेतू आहे, त्याला ताबडतोबीनं निधी देऊन ते काम लवकर पूर्ण करावं आणि निळवंड्याच्या पाण्यातून जो आपण जलसेतू करतोय पिंपरकण्याचा तो पूर्ण करून द्यावा. या सगळ्या चर्चा सविस्तरपणे झाल्या, त्याच्यावर प्रदीर्घ वेळ चर्चा झाली आणि अखेर महाराष्ट्र शासनाच्या कडनं ह्या मान्य करून घेण्यासाठी मीटिंगचं आयोजन करण्याबाबतचा पुढाकार माननीय एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पाटबंधारे मराठवाडा पाटबंधारे विभाग यांनी करावा, गोदावरी पाटबंधारे विभाग, असं आजच्या मीटिंगमध्ये ठरलंय आणि त्यानुसार आजची मीटिंग संपन्न झाली.
धन्यवाद मधुभाऊ दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले फोन लाईनवरून जोडले होते. आपण पाहतोय आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. अकोले तालुक्यातील निळवंडे कॅनॉलग्रस्त शेतकऱ्यांची औरंगाबाद गोदावरी पाटबंधारे कार्यालयात बैठक संपन्न झालेली आहे. आमदार वैभव पिचड यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक संपन्न झालेली आहे. अकोले तालुक्यातील शेकडो शेतकरी या बैठकीसाठी उपस्थित होते. निळवंडे धरणाचे कालवे भूमिगत न्यास शासन जोपर्यंत ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत निळवंडे धरणाच्या कॅनॉलची कामे सुरू होऊन देणार नाही असा आक्रमक पवित्रा आमदार वैभवराव पिचड यांनी घेतलेला आहे.